हॅलो हाय नमस्कार, मी Sharayu Shinde. आपण आज करणार आहोत बटाट्याची पिवळी भाजी. त्यासाठी आपल्याला कुकर घ्यायचा आहे, गॅसची फ्लेम ऑन करायची आहे, त्यामध्ये 4 ते 5 बटाटे घालायचे आहे, अर्धा ग्लास पाणी. कुकरचे झाकण लावून आपल्याला एक 4 ते 5 शिट्ट्या काढायच्या आहेत त्याच्या. 4 ते 5 शिट्ट्या काढल्यानंतर आपल्याला ओपन करायचं आहे आणि बटाट्याचे छिलटे काढून घ्यायचे आहे. इथे बटाट्याचे छिलटे मी काढत आहे. बटाट्याचे छिलटे काढल्यानंतर त्याला असं छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे. स्मॅश झाल्यानंतर त्याला लागणारं साहित्य मी काढून घेतलं आहे. त्यासाठी आपल्याला कांदा, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता लागणार आहे. मी इथे एक कढई घेतली आहे. कढई घेतल्यानंतर त्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. गॅसची फ्लेम ऑन करायची आहे. त्यामध्ये थोडंसं मी तेल घातलं आहे. तेल थोडंसं गरम होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी असं छान तडतडल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा आपण असं उभा कापून घेतलेला आहे. त्यामध्ये मिरची ॲड करून छान असं परतायचं आहे. आता कांद्याला आणि मिरचीला ब्राऊन असा कलर येईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. हे बघा, आता थोडा थोडा ब्राऊन कलर येत आहे. त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता ॲड करायचा आहे. कढीपत्ता ॲड केल्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे जिरे घालायचे राहिले होते माझे, ते घालून घेत आहे मी. जिरे तुम्ही सुरुवातीला घातले तरी चालता. थोडंसं मीठ ॲड करत आहे. थोडंसं मीठ ॲड केल्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे, जास्त प्रमाणात नाही, थोडीशी घालायची आहे. त्यानंतर आपण बटाटा ॲड करूया. बटाटा ॲड केल्यानंतर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. सर्व असं मिक्स केल्यानंतर आपली बटाटा सब्जी रेडी आहे, जे की पोळीसोबत, डोशासोबत अगदी उत्तम लागते.